नाशिकमध्ये मराठी विरुद्ध परप्रांतीय असा वाद पेटलाय. परप्रांतीय आणि मराठी कुटुंबामध्ये वाद झाला आणि त्यानंतर मनसेनं या वादामध्ये उडी घेतली आणि परप्रांतीयांना मनसे स्टाईल उत्तर दिलंय. नाशकात नेमकं काय घडलेलं आहे पाहूयात. नाशिकच्या जय भवानी रोड परिसरात मराठी विरुद्ध परप्रांतीय हा वाद विकोपाला गेलाय. परप्रांतीय व्यक्तीचा गाडीला धक्का लागल्यामुळे लासुरे या मराठी कुटुंबासोबत त्याचा वाद झाला. यानंतर या मराठी कुटुंबानं मनसेकडे धाव घेतली. परप्रांतीय व्यक्तीला मनसैनिकांनी जाब विचारला. परप्रांतीय व्यक्तीनं मनसैनिकांशीही अरेरावी केली आणि त्यानंतर मनसेनं त्या व्यक्तीला चांगला चोप दिला.
गेलो, ते म्हणतात आम्ही तुम्हाला एक रुपया पण देणार नाही, तुमची गाडी खटार आहे. म्हणजे चूक करूनच्या करून ते आम्हाला म्हणताय मराठी माणसांना की तुम्ही भिकारी आहे. हे 2 मिनिटं बाहेर आलेले परप्रांतीयातली लोक हे पोट भरवण्यासाठी येतात इथे आणि हे आम्हाला शहाणपणा शिकवताय. सो ते आम्हाला म्हणताय की तुमची गाडी खटार आहे, तर तुम्ही चांगली गाडी घ्या. आम्ही बंगलोमध्ये राहणारी लोक आहे आणि ते आम्हाला म्हणतात तुम्ही भिकारी आहे. त्यांच्या घरात 3-3 लोक कमवणारी आहे, तरी त्यांना एक अमाऊंट जी लॉस ऑफ पेमेंट आमचं झालेलं आहे, नुकसान भरपाई देण्याचीही त्यांची इच्छा नाहीये.
ये गाडीच भंगार आहे, हे लोक बी भंगार आहे आणि मराठीत बोललं तर तुमची जी विनंती ते आम्ही मान्य करत नाही, आम्ही हिंदीत बोलू, तुम्हाला काय करायचं करा. मग याच्यावर मग आमचा मनसैनिक आहे शेवटी आम्ही, आमचं पण जे महाराष्ट्रात राहतो आपण, मराठी आलीच पाहिजे हे आम्ही त्यांना सांगितलं. मग आमचा संयम सुटला आणि मग महाराष्ट्र मनसे स्टाईलने आम्ही त्यांना उत्तर दिलं.
दरम्यान या सगळ्या वादानंतर या परप्रांतीय कुटुंबियांनी आपली बाजू मांडली आहे. केवळ गाडीचा धक्का लागल्यावरून हा वाद झाला होता, आम्ही मराठी माणसाला शिवीगाळ केली नसल्याचं त्यांनी सांगितलंय.
मराठी लोगों को, मराठी लोग हमारा भाई है, हम मराठी खुद, हम लोग यहाँ से इतना सालों से मराठी के साथ रह रहे हैं, कोई छोटा सा भी शिकायत किसी से नहीं है, ठीक है। और हमारे सबके जो है यहाँ का हम लोग बासिंदा, हम लोग यहाँ पर वोटर है, सब हमारी डोमिसाइल है, सब कुछ है हमारा। हम भी तो मराठी हैं, मराठी मराठी कोई विवाद ही नहीं है, ठीक है। हाँ, यहाँ पर हमारी काम चल जाता है, हिंदी बोलने से काम चल जाता है, सभी लोग हिंदी बोलते हैं, यहाँ पर ज्यादातर लोग तो हिंदी ही बोलते हैं। मराठी नहीं बोलना चाहिए?
नहीं बोलना चाहिए, जहां जरूरत है वहां बोलना चाहिए.
दरम्यान या सगळ्या वादा प्रकरणात नाशिकच्या उपनगर पोलीस ठाण्यात लासुरे कुटुंबियांनी तक्रार दाखल केली आहे. या परप्रांतीय कुटुंबियांकडूनही पोलिसांकडे तक्रार करण्यात आली. त्यामुळे आता या मराठी विरुद्ध परप्रांतीय वादावर पोलीस ठाण्यातल्या तक्रारीनंतर पडदा पडतो का याकडे लक्ष लागलंय. योगेश खरे, Zee 24 Taas, Nashik.